न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
मुकादमाला लुटणाऱ्या टोळीकडून 1.5 लाख रुपये किमतीच्या गुन्ह्यात वापरलेल्या दोन आणि चोरलेल्या दोन अशा चार मोटरसायकल जप्त करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना यश आलंय. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी दारासिंग डावर, वय 38 वर्ष, धंदा मुकादम, मूळ राहणार सपाटिया, तहसील झिरनिया, जिल्हा खरगोन, राज्य मध्य प्रदेश, हल्ली राहणार नांदूर, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर हे त्यांच्याकडील काम करणाऱ्या कामगारांचे पैसे देण्याकरता कांदा मार्केट श्रीरामपूर इथून 5,18,000 रुपये घेऊन जात असताना त्यांना 7 आरोपींनी निर्मळ यांच्या पुठ्ठ्याच्या कारखान्याजवळील रोडवर नांदूर, तालुका rahata येथे फिर्यादीच्या गाडीला गाडी आडवी लावून त्यांना लोखंडी कोयत्याचा धाक दाखवून त्यांच्याकडील असलेली पैशाची बॅग बळजबरीने चोरी केल्याच्या इराद्याने हिसकावून घेऊन पळून गेले. या फिर्यादीवरून श्रीरामपूर शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गंभीर गुन्हा दाखल होताच वरिष्ठांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर आणि श्रीरामपूर शहर police स्टेशनचे तपास पथक हे सदर गुन्ह्यातील गेलेल्या मालाचा आणि गुन्हा करणाऱ्या आरोपींचा शोध घेत असताना स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी सदरचा गुन्हा करणारे आरोपी इम्रान आयुब शहा, वय 28 वर्ष, राहणार आशीर्वाद नगर, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, आनंद अमर पवार, वय 28 वर्ष, राहणार दत्तनगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, शादाब अब्बास शेख, वय 21 वर्ष, राहणार दत्तनगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, रितेश बाबासाहेब आढाव, वय 19 वर्ष, राहणार दत्तनगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, सूरज सोपान मुठे, वय 24 वर्ष, राहणार मुठे वडगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, ऋषिकेश उर्फ सोन्या किशोर पागेरे, वय वर्ष 25, राहणार कांदा मार्केटजवळ, वार्ड नंबर 6, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांना दिनांक 30 नोव्हेंबर रोजी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी 3 लाख रुपये रोख रकमेसह एकूण 8,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून त्यांना श्रीरामपूर शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते. सदर आरोपी यांना न्यायालयाकडून police कस्टडी रिमांड घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमालाबाबत, सदरचा गुन्हा करताना वापरलेल्या मोटरसायकलबाबत तसेच श्रीरामपूर शहरात घडलेल्या इतर गुन्ह्याबाबत सखोल तपास केला असता त्यांच्याकडून 40,000 रुपये किमतीची एक विटकरी मरून रंगाची TVS Jupiter 125 scooty motorcycle, 30,000 रुपये किमतीचे एक काळ्या आणि नारंगी रंगाची यमाहा कंपनीची R15 मॉडेलची मोटरसायकल, 50,000 रुपये किमतीची एक सिल्वर रंगाची होंडा कंपनीची युनिकॉर्न मॉडेलची मोटरसायकल, 30,000 रुपये किमतीची एक सफेद रंगाची होंडा कंपनीची ॲक्टिवा मॉडेलची स्कूटी मोटरसायकल असा एकूण 1.5 लाख रुपये किमतीच्या 4 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत.
मजुरांची रक्कम वाटण्यात जात असताना 40 इसमांनी त्याला कत्तीचा धाक दाखवून त्याच्याकडील साधारण 5 लाख रुपये जबरीने चोरून नेले होते. सदर गुन्ह्याच्या तपासात स्थानिक गुन्हे शाखेमार्फत एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि सदर गुन्ह्याचा तपास shrirampur शहर पोलिसांकडे होता. shrirampur शहर पोलिसांनी पुढे सदर आरोपींकडे सखोल चौकशी केली असता आरोपींनी काही मोटारसायकली चोरल्याबाबत त्यांच्याकडून माहिती निष्पन्न झाली. त्यावरून आजपर्यंत त्यांच्याकडून 2 चोरीच्या मोटरसायकली आणि गुन्ह्यात वापरलेल्या 2 अशा एकूण 4 मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. अधिक तपास चालू आहे.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला अहिल्यानगर, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्मे, उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, police उपनिरीक्षक समाधान सोळंके, परिक्षेत्र police उपनिरीक्षक दीपक मेढे, police नाईक शहर अहिरे, police कॉन्स्टेबल संभाजी खरात, अजित पटारे, अमोल पडोळे, अमोल गायकवाड, आजीनाथ आंधळे, सचिन दुकळे, रामेश्वर तारडे, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक, police कॉन्स्टेबल चालक बाळासाहेब गिरी यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह निर्मला शिंदे, shrirampur.